पण या वर्षीच्या दिवाळीमध्ये व्यापारपेठ बघत असताना की मला काही वाटत नाही की या वर्षीची दिवाळी म्हणजे गेल्या वर्षीच्या दिवाळीपेक्षा चांगली नसावी असं माझं मत आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला, पण या राज्य सरकारनं काही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळी आली तरी जमा झाली नाही. त्यासाठी आमचे राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी डिक्लेअर केलं की आपण यावर्षी शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, त्यांच्या जमिनी वाहून गेल्या, ओला दुष्काळ पडला आणि कुठलंही सरकारची मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही दिवाळीपर्यंत, म्हणून आपण ही काळी दिवाळी म्हणून साजरी करण्याचा निर्णय राष्ट्रीय नेते आमचे शरदचंद्र पवार साहेबांनी घेतला. नाही, काळी दिवाळी साजरी करण्याचा आमच्या पक्षाचा आदेश आला आणि योगायोग असा झाला की मी आज काळ्या रंगाचा शर्ट माझ्या अंगावर घालून मी फिरत आहे, हे योगायोग झाला. स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, नगरपालिका, पंचम, जिल्हा परिषद, आम्हाला पक्षानं सांगितलेलं की तयारी करा, आपले उमेदवार तयार करा. त्यासाठी आम्ही आता शहराध्यक्ष जीवनराव देशमुख असतील, आणखी युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष असतील, हे सर्व फॉर्म वाटप करत आहेत, मुलाखती घेत आहेत आणि सर्वांचे संपर्क साधत आहेत की आपण कोणाला उमेदवार द्यायला पाहिजे, आपल्याला कोण उमेदवारी मागतं आहे, हे आमचं सगळं चालू आहे. नगर अध्यक्ष पदासाठी आमच्याकडे एक 4 ते 5 उमेदवार इच्छुक आहेत किंवा आणखी नवीन उमेदवार आमच्याकडे येण्यात ते पण इच्छुक आहेत. असं सध्या तरी आमच्याकडे 4-5 उमेदवार आमच्याकडे नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवकाला 35 ते 25 उमेदवार आमच्याकडे आहेत. नाही, आणखीन तसं फायनल झालेलं नाही आहे, पण आम्ही योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ आणि कोणता उमेदवार या परळी शहराला द्यायचा आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या ताब्यात या परळीची नगरपालिका जनतेचा विकास करण्यासाठी, व्यापार वाढण्यासाठी आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सध्या आम्ही शहरी भागामध्ये आमच्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. आम्हाला योग्य वाटेल त्या उमेदवार आम्ही भेटतोय, आम्ही बोलून घेतो, आम्ही त्यांच्या घरी जातो. कालच मी दीपक देशमुख माजी नगराध्यक्ष यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्यासंग आम्ही सविस्तर चर्चा केली, एक कौटुंबिक भेट आम्ही त्यांच्या काल घेतलेली. सध्या तरी आमच्याकडे आणखीन अशी काही चर्चा नाही, पण काहीतरी परळीमध्ये नक्की राजकीय भूकंप होईल. आगे आगे देखो होता है क्या. आम्ही परळीची नगरपालिका ताब्यात घेण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते राजेभाऊ फड आज दीपावलीनिमित्त बाजारपेठेमध्ये येऊन विविध व्यापाऱ्यांना दीपावलीनिमित्त शुभेच्छा देत आहेत आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. काय भाऊ, मागच्या वर्षीची दिवाळी आणि या वर्षीची दिवाळी काय तुलनात्मक फरक दिसून येतो?
सर्वप्रथम मी दिवाळीच्या मायबाप जनतेला, परळी मतदारसंघातल्या सर्व जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं दिवाळीच्या शुभेच्छा देतो, सर्वांचे आभार मानतो. आणि गेल्या वर्षीच्या दिवाळी आणि या वर्षीच्या दिवाळीमध्ये बराच काही अंतर आहे. गेल्या वर्षी दिवाळी ही अतिशय चांगली प्रकारे झाली, व्यापार सगळा बरोबर होता, सगळं चालत होतं. पण या वर्षीच्या दिवाळीमध्ये व्यापार पेठ बघत असताना की मला काही वाटत नाही की या वर्षीची दिवाळी म्हणजे गेल्या वर्षीच्या दिवाळीपेक्षा चांगली नसावी असं माझं मत आहे. आणि जे अतिवृष्टी आली, ओला दुष्काळ जाहीर झाला, पण या राज्य सरकारनं काही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळी आली तरी जमा झाली नाही. त्यासाठी आमचे राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी डिक्लेअर केलं की आपण यावर्षी शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, त्यांच्या जमिनी वाहून गेल्या, ओला दुष्काळ पडला आणि कुठलंही सरकारची मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही दिवाळीपर्यंत, म्हणून आपण ही काळी दिवाळी म्हणून साजरी करण्याचा निर्णय राष्ट्रीय नेते आमचे शरदचंद्र पवार साहेबांनी घेतला.
आज तुमच्या अंगावर जो शर्ट आहे म्हणजे त्यावरूनच तुम्ही घातलाय का?
नाही, काळी दिवाळी साजरी करण्याचा आमच्या पक्षाचा आदेश आला आणि योगायोग असा झाला की मी आज काळ्या रंगाचा शर्ट माझ्या अंगावर घालून मी फिरत आहे, हे योगायोग झाला.
खरं पाहिलं तर राजकीय वातावरण जसं आरक्षणी सोडत झालंय त्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तुमच्या पक्षाकडून काही तयारी कशा पद्धतीने मध्ये सुरू?
स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, नगरपालिका, पंचम, जिल्हा परिषद, आम्हाला पक्षानं सांगितलेलं की तयारी करा, आपले उमेदवार तयार करा. त्यासाठी आम्ही आता आमचे जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष जीवनराव देशमुख असतील, आणखी युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष असतील, हे सर्व फॉर्म वाटप करत आहेत, मुलाखती घेत आहेत आणि सर्वांचे संपर्क साधत आहेत की आपण कोणाला उमेदवार द्यायला पाहिजे, आपल्याला कोण उमेदवारी मागतंय, हे आमचं सगळं चालू आहे.
नगरपालिकेच्या निवडणुका देखील अगोदर होतील, त्यासाठी नगराध्यक्ष पदाचा चेहरा किती जण इच्छुक आहेत अशी काही माहिती वगैरे समोर आली शहरामधून?
नगराध्यक्ष पदासाठी आमच्याकडे एक 4 ते 5 उमेदवार इच्छुक आहेत किंवा आणखी नवीन उमेदवार आमच्याकडे येणार ते पण इच्छुक आहेत. असं सध्या तरी आमच्याकडे 4-5 उमेदवार आमच्याकडे नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवकाला 35 ते 25 उमेदवार आमच्याकडे आहेत.
म्हणजे इतर येत आहेत, म्हणजे जे काही अजितदादा पवार पक्षामध्ये काही नेते आहेत ते नेते इकडं काही प्रवेश वगैरे करणार आहेत का, असं काही माहिती?
नाही, आणखीन तसं फायनल झालेलं नाही आहे, पण आम्ही योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ आणि कोणता उमेदवार या परळी शहराला द्यायचा आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या ताब्यात या परळीची नगरपालिका जनतेचा विकास करण्यासाठी, व्यापार वाढण्यासाठी आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आपल्या परळीमध्ये जिल्हा परिषदेच्या जागेसाठी किती उमेदवार म्हणजे इच्छुक आहेत असं?
जिल्हा परिषदेसाठी आणखीन आम्ही मुलाखत चालू केलेलं नाहीत. जसं जिल्हा नगरपालिका झालं तसं जिल्हा परिषद होत्याल असाच अंदाज आहे प्राथमिक, तर आम्ही जसं जिल्हा परिषद निवडणूक होत्याल त्यास आम्ही मुलाखत घ्यायला सुरू करू.
खरं तर या निवडणुकीमध्ये काही जातीपातीचे राजकारण जे आहे ते विधानसभेमध्ये पाहायला मिळालं, मात्र या निवडणुकीमध्ये असं काही चित्र होऊ शकतं असं काही अंदाज वगैरे?
नाही, माझं सर्वांना विनंती की जातीपातीच्या पलीकडले आपल्या सर्वांचे संबंध आहेत आणि जातीपातीच्या पलीकडलं राजकारण सर्वांनी मिळून करायला पाहिजे. जातपात विसरून जायला पाहिजे. एकच जात मनुष्य, मानव आणि माणूस हीच जात धरून सर्वांनी राजकारण करायला पाहिजे.
या वरचीवर थोडाफार का होईना फरक पडू लागलाय का? जसे की लोकसभेमध्ये जास्त प्रमाणामध्ये म्हणजे जातीपातीचे राजकारण आपल्याला दिसलं, विधानसभेमध्ये कमी झालं, आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणखीन कमी होईल असा एक अंदाज वगैरे आहे?
नाही, विधानसभा लोकसभेला जातीयवादाचं झालं परळी मतदारसंघात, बीड जिल्ह्यात का तर कारण हे जातीयवादाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते फार टोकाची भूमिका त्यांना जातीवादाची घेतली म्हणून जातीवाद झाला. पण आता ह्यावेळेस जातीवादाचं थोडं काही असं होणार नाही असं तरी सध्या चित्र दिसतंय.
बीडमध्ये देखील छगन भुजबळ यांची सभा पार पडली, यावरून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलाय असं ते बोलले, त्यावरून तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते बीडचा कार्यक्रम झालेला आहे, ते भुजबळ साहेबांचा आणि तो मोठा विषय आहे, त्या विषयावर आपण बोलणं योग्य नाही.
तुमचा आता ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये दौरा वगैरे कधी असतो?
सध्या आम्ही शहरी भागामध्ये आमच्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. आम्हाला योग्य वाटेल त्या उमेदवार आम्ही भेटतोय, आम्ही बोलून घेतो, आम्ही त्यांच्या घरी जातो. कालच मी दीपक देशमुख माजी नगराध्यक्ष यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्यासंग आम्ही सविस्तर चर्चा केली, एक कौटुंबिक भेट आम्ही त्यांच्या संग काल घेतलेली आहे.
त्याच्यामधून काही ते म्हणजे आता खरं तर ते स्वतंत्र लढण्याचा निर्णय त्यांनी घेतले असं चर्चा देखील त्यांच्याकडून ऐकायला मिळत आहेत. मात्र ते शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशा काही इच्छुक वगैरे आहेत का त्याच्यासाठी?
सध्या तरी आमच्याकडे आणखीन अशी काही चर्चा नाही, पण काहीतरी परळीमध्ये नक्की राजकीय भूकंप होईल. आगे आगे देखो होता है क्या. आम्ही परळीची नगरपालिका ताब्यात घेण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
धन्यवाद. हे होते राजेभाऊ फड, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आणि दीपावलीनिमित्त व्यापाऱ्यांना शुभेच्छा देताना त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र परळीमध्ये राजकीय भूकंप होईल असं एक संकेत जे आहेत ते त्यांनी दिले गेलेत. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुबडिया, बीड.